तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आहे संडे. तर ओवीच्या मावचं लग्न आहे, तर त्याची शॉपिंग आम्ही केलेली आहे. तर मला खूप साऱ्या कमेंट आले होत्या की ताई शॉपिंग दाखवा म्हणून. तर मी आज तुम्हाला काय काय शॉपिंग केली आहे ते सर्व दाखवत आहे. हे बघा, ही पर्स घेतली आहे आम्ही, ही पर्स घेतली आहे. तर ही पर्स आहे 400 रुपयाची. कशी वाटलीस ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कलर वगैरे खूप छान आहे. ह्या आईसाठी बांगड्या घेतल्या आहेत, मिशोवरून मागवल्या आहेत. तर त्या पण खूप मस्त आहेत. ह्या बांगड्या पण आईच्या आहेत. ह्या पण, याची पण क्वालिटी खूप मस्त आहे. ह्या पण मिशोवरून मागवल्या आहेत. ह्या बघा, ह्या पिन, ही एक छोटी टिकल्याची डब्बी, हे बनच्या पिना, हे गंधाची बॉटल घेतलेले आहेत. हे दोन गंधाच्या बॉटल घेतलेले आहेत. हे बघा, पॉपचं काजळ घेतलेलं आहे हे. तर हे आयलाइनर आहे हे, तर खूप मस्त आहे हे आयलाइनर. ह्या हळदीसाठी मंडोळ्या घेतलेल्या आहेत. सिम्पलच आहेत पण खूप सुंदर आहेत. दोन आहेत ह्या नवरदेव आणि नवरीसाठी. आणि हे बघा, हा माझ्यासाठी कंबरपट्टा घेतलेला आहे. कसा वाटत आहे कमेंट करून नक्की सांगा. हा नवरीचा महाराष्ट्रीयन लुक करायचा आहे, तर आम्ही हा नवरीसाठी हा कंबरपट्टा घेतला आहे. हे बघा, आणि हे कानातले आहेत नवरीसाठी. आणि हे वेल बुचड्याला लावण्यासाठी खूप सुंदर असे दिसतात. आणि हे बिंदी आहे. आणि हे बघा, हे हार आहे नवरीचा. हे छोटा हार आहे आणि खाली हा असा हार घालायचा मोठा. महाराष्ट्रीयन लुक करायचा आहे, त्यासाठी आम्ही असा हार मागवला आहे. हे बघा कसा आहे, कमेंट करून नक्की सांगा. आणि ही असं वरती ह्या हार, त्या हाराच्या वरती घालण्यासाठी ही ठुशी मागवली आहे मिशोवरून. आणि हे बघा, हे आय शॅडो आहे. ह्यात 18 असे कलर आलेले आहेत. तर ह्यामध्ये 250 रुपयामध्ये भेटला आहे. खूप मस्त असे कलर आहेत यामध्ये, सेलिब्रिटीज वापरतात तसे कलर आहेत यात. हे बघा, हे शुगर पॉपचं फाउंडेशन आहे. तर हे मी तुम्हाला थोडंसं हातावर टाकून दाखवते. हे बघा, एकदम माझ्या स्किनला मॅच असं झालेलं आहे.
हे बघा किती मस्त बघा. आणि ही हळदीची ज्वेलरी आहे. हे बघा किती मस्त आहे, एकदम सुंदर आहे ही ज्वेलरी. यामध्ये हे बाजूबंद आहेत, हे कंबरपट्टा आहे. हे बघा, हे कंबरपट्टा आहे. हे इथं असं हातामध्ये घालायची बांगडी आहे. हे इथं वरी घालण्यासाठी हार आणि हे असं खाली घालण्यासाठी हार लॉंग. हे कानातले खूप सुंदर आहेत. तर हे मिशोवरून मागवलं आहे. तर आम्हाला हे स्वस्त भेटलेलं आहे मिशोवरून. तर हे बघा, हे 100 रुपयामध्ये 5 ब्रश आहेत, 5 ब्रश भेटलेले आहेत. ही छोटीशी अत्तरची बॉटल आहे. आणि हे नवरदेव नवरीसाठी हळदीसाठी हे बघा, हे पिना आहेत. ही मंडवळी आहे. तर या 2 मंडवळ्या आहेत, हे लग्न लावण्यासाठी. आणि हे आम्ही मिशोवरून मागवलं आहे 350 रुपयाला. तर यामध्ये हे बघा एवढ्या लिपस्टिक आले आहेत आणि एकदम क्वालिटी खूप मस्त क्वालिटी आहे. हे बघा, मी तीच लिपस्टिक हे केलेली आहे, खूप मस्त अशी क्वालिटी आहे. आणि हा मस्करा ADSचा मस्करा आहे, वॉटरप्रूफ आहे. हे शुगर पॉपचं कॉम्पॅक्ट पावडर आहे, हे पण खूप मस्त आहे. आणि या लग्नासाठी हे बघा, ह्या लग्नासाठी आहेत, थोड्या सेम सेम मॅच करून घेतले आहेत, हे पण खूप मस्त आहेत. हे आम्ही बाहेरून घेतलेलं आहे. तर हे आम्हाला फक्त 70 रुपयामध्ये भेटलं आहे. आणि दुकानामध्ये हे 350 रुपयाला होतं, सेम असंच क्वालिटी पण हीच. तर हे बघा 70 रुपयामध्ये खूप मस्त भेटलं आहे. कर्ली केस केल्यानंतर हे खूप मस्त वाटतं, ते माझ्यासाठी घेतलं आहे. आणि हे शुगर पॉपचं काजळ, तर हे ह्याचा रिझल्ट खूप छान आहे. ह्याच्या अगोदर आम्ही वापरला आहे. आणि ही आपली कन्सिलर, लिक्विड कन्सिलर आहे हे. हे बघा खूप मस्त असा शेड आहे, एकदम स्किनमध्ये असं मॅच होऊन जातं.
लिक्विड कन्सिलर आहे. स्टिकचं तिथं मिळालं नाही म्हणून आम्ही हे घेतलं आहे, पण खूप मस्त आहे हे, एकदम लवकर स्प्रेड होतं. हे बघा, हे नेल पॉलिश घेतलं आहे, चॉकलेटी कलरचं आहे. ह्या नवरीसाठी बांगड्या घेतलेल्या आहेत आणि माझ्या पण बांगड्या अशाच आहेत, त्या पण मी नंतर तुम्हाला शेअर करेल. हे बघा, नवरी किती सुंदर बांगड्या आहेत. हा कंगवा घेतलेला आहे आणि हे नवरदेवासाठी एक टिकली घेतली आहे. तर ही टिकली 100 रुपयाची आहे, हे बघा. आणि हे काजळ आम्ही घेतलं होतं, तर हे डेझर कंपनीचं काजळ आहे. तर खूप असं क्वालिटीची खूप भंगार आहे याची. आणि हे बघा, हे नवरीसाठी टिकली लग्नामध्ये लावण्यासाठी, हे बघा. तर हा नवरीचा सँडल आहे, हे बघा.
अच्छा.
तर हे 700 रुपयाचं आहे, क्वालिटी एक नंबर आहे आणि हे लवकर खराब होत नाही म्हणून हा असा घेतला आहे. नवरीच्या साडीचा कलर पण थोडा असाच येतो म्हणून हे सँडल असा लाल कलरचा घेतला आहे. आणि हे आम्हाला क्लिन्झर 2 in 1 आहे हे, म्हणजे buy 1 get 1 free होतं. तर हे आम्हाला 150 रुपयामध्ये भेटलं आहे. आपण थोडं जरी असं लावून थोडं स्क्रब केलं की एकदम चांगला असा रिझल्ट येत आहे याचा. आणि हे VLCCचं फेशियल किट आहे हे VLCCची. तर हे 300 रुपयामध्ये भेटली आहे आम्हाला. याच्या अगोदर 1-2 वेळेस आम्ही ही वापरली होती, रिझल्ट खूप मस्त आला होता, साईड इफेक्ट वगैरे काहीच नाहीत म्हणून ही किट आम्ही घेतली आहे. तर अशा प्रकारे आम्ही शॉपिंग केली आहे. तर साड्या आणि हो काही बिंदी आहे त्या याच्यावरची, हळदीची ज्वेलरी आहे ना त्यावरची बिंदी खूप मस्त आहे, असं वर अशी मोती लागलेली आहेत. तर अशा प्रकारे आमची शॉपिंग होती. आता यानंतर नवरीच्या साड्या वगैरे सर्व घेतलेल्या आहेत, त्या पिको फॉलसाठी दिल्या आहेत, ब्लाऊज वगैरे शिवण्यासाठी दिले आहेत. तर ते जेव्हा ब्लाऊज शिवून येतील तर त्याचा व्हिडिओ, माझ्या साड्या, आईच्या साड्या, तर ते सर्व मी तुमच्या संगे शेअर करेल. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. Bye bye.